महाराष्ट्र शासनाने सेवा पंधरवडा हा आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत घोषित केलेला आहे आणि या सेवा पंधरवड्यामध्ये आज मी जतमध्ये सांगली जिल्ह्याच्या सेवा पंधरवड्याचं उद्घाटन केलेलं आहे. आज त्या अनुषंगाने जत नगरपालिकेमध्ये मी भेट दिली, इथल्या समस्यांचीही माहिती घेतली. महत्त्वाची त्यांना नवीन कार्यालयामध्ये साठी जागा पाहिजे आहे तर त्याच्याबद्दलही चर्चा झाली. सांग जतकरांसाठी चांगलं पिण्याचं पाणी मिळण्यासाठी वॉटर ट्रीटमेंट प्लांटसाठी जागा पाहिजे त्याची माहिती घेतली, इतर सगळ्या समस्यांची माहिती घेतली. आणि मी आपल्याला आज या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की जत नगरपालिकेमधले कर्मचारी हे खरंच मुख्याधिकारी यांच्या नेतृत्वाखाली चांगलं कामकाज करण्यासाठी, ज्याला आपण इंग्रजी शब्द आहे कमिटमेंट, ही त्यांची आहे. त्यांच्याकडे स्टाफ थोडा कमी आहे, त्यामुळे मला असं वाटतं थोड्या अडचणी त्यांच्या ह्याच्यात येत आहेत. पण तरीसुद्धा आज ऑर्गन डोनेशनच्या निमित्ताने इथल्या स्टाफनी ऑर्ग आपलं देहदानाची सुद्धा प्रतिज्ञा केली, तसे फॉर्म्स भरले, याचा मला खरंच त्यांचा अभिमान वाटतो. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो व्हर्टिकल वन आहे त्या अंतर्गत स्थानिक लोकांना जर का त्यांच्या घराचा विकास करायचा असेल तर त्यासाठी बिल्डिंग परमिशन जी देण्यात येते तीही त्यांनी दिलेली आहे. आज त्याचे काही लाभार्थी आले आणि माझ्या हस्ते त्यांनी ते वाटप केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं सांगायला आनंद वाटतो की इथे जे महिलांचं शौचालय आहे, स्वच्छतागृह आहे, जे नगर जत नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आहे, तिथे त्यांनी एक अशी काय आव्हान के, के लोकांना केलेलं आहे, ते आपण तो विडा उचललेला आहे की महिलांचं अस्वच्छ स्वच्छतागृह दाखवा आणि हजार रुपये मिळवा. त्यांनी ही पाटी लावून जवळजवळ आता पंधरा एक दिवस किंवा महिना होत आलेला आहे, पण त्यांची ती स्वच्छता पण अद्यापर्यंत त्यांच्याकडे एकही तक्रार आलेली नाही. यासाठी मी मुख्याधिकारी राठोड यांचंही अभिनंदन करतो.